shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आस्थापना खर्चाचे कारण देऊन रखडलेला मनपा कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाची फाईल आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नामुळे पुढे सरकली आहे. मुख्यमंत्र्यांचा होकार येताच मनपा कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात खुशखबर मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहराच्या मध्यस्थितीतील भाग असलेल्या नागरिकांची मोठी वर्दळ या भागात असते. जुन्या बाजाराचा आता दवा बाजार झाल्याने या भागात विविध भागातून नागरिक येत असतात. त्यामुळे या भागातील सर्व कामांना प्राधान्य देत पूर्ण केले आहे. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबर शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांचे कामे झाल्याने शहराची वाटचाल खड्डेमुक्त होत आहे. त्यामुळे नगर शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे, असे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केले. अल्पवयीन मुलीला लोखंडी गजाने मारहाण केल्याची घटना नवीन प्रेमधन हडको परिसरात रविवारी सायंकाळी घडली. मुलीच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरोधात मारहाण बालन्याय अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. उदय काशीनाथ ओहळ, त्याची आई व त्याच्या पत्नीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बसस्थानकामध्ये प्रवाशांचे दागिने व रोख रकमेची चोरी करणारी महिला आरोपींची टोळी जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. या महिलांकडून दोन लाख सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरातील तारकपूर बसस्थानकातून तिकीट काढण्यासाठी वापरण्यात येणारे एटीएम मशीन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत प्रमोद सुरेश मस्के यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.